नाही वाटणार, काय सुखी तो. पण दुखी माणूस तात्काळ ओळखता येतो, अरे काय झालं, अमुक गेला तमुक गेला, असं संकट आलं तसं संकट आलं. म्हणजे मला हे सांगायचं आहे की आकारामुळं दुःखाची जी भावना आहे ती विकारी भावना आपल्याला काय करते म्हणजे नाशाला कारणीभूत होते. आणि निराकार संज्ञेमध्ये आपण गेलो तर सुख जे आहे ते निराकार आहे, सुखाला कड नाही, सुखाला कड नाही. सुख किती आहे? सूक्ष्म आहे. सुख पाहता दुःख पर्वता एवढे, का म्हणजे अगदी ते एकदम सूक्ष्म सुख सुख आहे, अगदी लहान सुख आहे. आणि ते सुख फक्त निराकारामध्ये आम्ही बघू शकतो. बरं, निराकार म्हटलं तर सांगता येईल का? निराकार निराकार सांगता येईल आपल्याला? आकार सांगता येईल, निराकार कसा आहे तो सांगता येणार नाही, किती मोठा आहे, किती व्यापक आहे सांगता येणार नाही. मग त्या व्यापकत्वामध्ये सुख आहे, त्या व्यापकत्वात सुख आहे. माऊलीने सुद्धा अतिशय दुःख भोगलं, समाजाच्या संगतीने अतिशय दुःख भोगलं, पण हे विश्वाचे माझे घर ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला. एवढं सुख असेल ते, किती सुख भोगलं, कोणती कोणतीच कट कटमट केली नाही ना घर बांधायची. हे विश्वाचे माझे नाही का. तुकोबांची तीच भूमिका. अरे दिवाळे निघाले, बरं झालं देवा निघाले दिवाले, दिवाला काढलं, त्याचं घर त्या सावकाराने ताब्यात घेतलं, पण आकाश मंडप पृथ्वी आसन रमे तेथे मन क्रीडा करू. सांगा आता त्या सुखाला कड आहे का? घरातून हाकलून दिलं, त्या दुःखाला कड आहे. काय झालं? दिवाला निघालं, दिवाला निघालं म्हणजे त्या दुःखाला कड आहे. पण आकाश मंडप पृथ्वी आसन रमे तिथे मन क्रीडा करू, त्या सुखाला कड नाही, त्या सुखाला कड नाही. मला हे सांगायचंय की ते सुख कसं आहे? सुख निराकार आहे, निर्गुण नाही. निर्गुण सुद्धा दुःखबाधित आहे, निर्गुण दुःखबाधित आहे, निराकार दुःखबाधित नाही, निराकार दुःखबाधित नाही. म्हणून निराकारी सुख संपन्न, नुसतं सुखीच नाही तो, तर सुखाने तो कसा आहे? संपन्न आहे.